नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या औषधी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे जटामांसी. ही छोटीशी मुळासारखी दिसणारी वनस्पती आपल्या मेंदू, मन आणि शरीरावर अतिशय आश्चर्यकारकरित्या परिणाम करताना दिसते. आयुर्वेदात जटामांसीला निद्राकारक, मनशामक म्हटलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात जटामांसी म्हणजे नेमकी कोणती वनस्पती आणि आपल्या शरीरावर कोणते चांगले फायदे होतात. जटामांसी म्हणजे काय, की ही हिमालयीन प्रदेशात उगवणारी वनस्पती आहे. आयुर्वेदात जटामांसीला भूतोग्नी म्हटलंय. भूत हा शब्दशः अर्थ न घेता मेंदूवर किंवा मनावर काम करणारी वनस्पती म्हणून त्या अर्थानं घेणं श्रेयस्कर ठरतं. रक्षोग्नी म्हणजे तुमच्या शरीराचं रक्षण करणारी वनस्पती, त्या अर्थानं ते पर्यायवाचक नाव आहे. जटामांसीचा मेंदू आणि मनावर काय परिणाम होतो? जटामांसी ही मेंदूवर उत्तमरित्या परिणाम करते, मेंदूला शांत ठेवते, त्यानंतर चिडचिडेपणा किंवा अनिद्रा, Anxiety कमी करायला मदत करते. फेब्राईल कन्व्हल्जन्स की जे तापामध्ये काही लोकांना आकडी येण्याचे प्रकार संभवतात आणि मायग्रेन म्हणजे अर्धशिशीसारख्या आजारांमध्ये जटामांसी अतिशय चांगली फायदेशीर ठरताना दिसून येते. मेंदूमध्ये असलेले हॉर्मोन्स जसं की सिरोटॉनिन आणि डोपामाइन यांचा बॅलन्स करण्याचं काम ही जटामांसी करत असते. याचबरोबर हृदयरोगी रुग्णांसाठी किंवा ब्लड प्रेशरच्या रुग्णांसाठी जटामांसी हे माइल्ड कार्डियाक टॉनिक आहे.